अ, प्रथमतः आज मी बैलपोळ्याच्या निमित्ताने सर्व शेतकरी बांधवांना बैलपोळ्याच्या निमित्ताने शुभेच्छा देतो. आज आपण बैलपोळा सण साजरा करताना आज आपल्या निदर्शनास येत आहे की आपल्या बुलढाणा जिल्हा आणि एकूणच सर्व तालुक्यामध्ये लंपीचं थोडंफार सावट दिसून येत आहे. सण साजरा करत असताना जनावरे एकत्र येणे किंवा त्यांच्या शर्यती लागणे यामध्ये लंपीचा प्रादुर्भाव वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे आपण सर्वांनी आपल्या पशूंची काळजी घेणं महत्त्वाचं आहे. त्या संदर्भात माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी दोन हजार नऊच्या प्रतिबंधक कायद्यान्वये अ, निर्बंध पण जारी केले होते आणि आवाहन पण केलं होतं की यावेळचा बैलपोळा साजरा करताना घरगुती आणि साध्या पद्धतीने साजरा करावा, जेणेकरून या लंपी आजाराचा प्रादुर्भाव वाढणार नाही आणि आपल्या लाडक्या पशूंना त्याची काही अनु हानी होणार नाही, त्यांचं नुकसान होणार नाही. त्यामुळं मी तालुका तहसीलदार नांदुरा म्हणून आपल्या सर्वांना विनंती करतो की आजचा आपला हा सण आपण साध्या पद्धतीने आणि घरगुती पद्धतीने साजरा करू आणि कुठेही जनावरे सगळे एकत्र येणार नाहीत आणि त्यांच्यामध्ये या रोगाची प्रादुर्भाव होणार नाही किंवा हा रोग वाढणार नाही आणि पशूंना इजा होणार नाही, हे आपण सर्व मिळून काळजी घेऊ.